सांगितलं तुम्हाला, मी सांगितलं की शेतकऱ्याचं वाळतंय, शेतकऱ्याची वीज तुम्ही जोडून द्या. तुमच्या अधिकार वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन दिला होता का नाही दाभेडे साहेब? मी तुम्हाला कधी देणार आहे? मी मेल्यावर कधी जोडणार आहे? आणि यांना निलंबित करा, कारण कायदा सुव्यवस्था बिघडण्याची वाट पाहता तुम्ही सगळे लोक. जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांची वीज कनेक्शन या महावितरणने कापून टाकले. आज आठ ते दहा दिवस झाले या भागातील शेतकऱ्यांना पाणी देता येत नाही, उभे पिकं वाळायला सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही आठ दिवसापूर्वी महावितरण कार्यालयात निवेदन दिलं होतं की शेतकरी हा काही कर्ज बुडवा नाही आहे, विजय माल्यासारखा पळून जाणारा नाही आहे, शेतकऱ्यांना थोडा वेळ द्या. परंतु महावितरणने सक्तीने या सरकारने शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन कापून टाकले आणि आज दहा ते बारा दिवस झाले शेतकऱ्यांचं उभं पीक वाळायला सुरुवात झालेली आहे. आम्ही महावितरण कार्यालयामध्ये गेलो, त्यांना विनंती केली, पण तरीसुद्धा तिथलचा जो मस्ती आलेला अधिकारी आहे चिंचाळे, तो कुठल्याच प्रकारचा ऐकून घ्यायला तयार नव्हता. त्याच्यामुळे हा आक्रमक पवित्रा आम्हाला आज या ठिकाणी घ्यावा लागला. आज जोपर्यंत शेतकऱ्यांची तोडलेली वीज जोडणार नाही आणि वीज कनेक्शन तोडणं थांबवले नाही आणि जो अधिकारी आहे त्याला जोपर्यंत निलंबित करण्यात येणार नाही चिंचाळेला, तोपर्यंत आम्ही आता इथून उठणार नाही असा पवित्रा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं या सरकारचं करायचं काय? असा कसा देत नाही.